राहणार खडकदेवळा, तालुका पाचोरा, जिल्हा जळगाव. आम्ही चौदा एप्रिलनिमित्त सर्व भीमसैनिक ग्रुप अ, यांनी आम्ही मीटिंग घेतली. या मीटिंगमध्ये असं ठरवलं की हा जो मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे याची दर रविवारी आपण साफसफाई करायची व जे कुठं काही असेल कुठलेही कामं तर आम्ही दर रविवारी त्याची साफसफाई म्हणा, कुठल्या अँगलने कुठे कमी पडत असेल ते कामं आम्ही पूर्ण करू. गडारी वगैरे काढणं चालू आहे. तसेच अ, आमचं सर्व भीमसैनिक ग्रुपांनी ठरवलं आहे चौदा एप्रिलची मीटिंगमध्ये की आम्ही दर रविवारी हा मशानभूमीकडे जाणारा जो रस्ता आहे याची कंपल्सरी याची साफसफाई राहील.
किती युवकांचा सहभाग आहे यामध्ये?
आमच्या इथं तीस ते चाळीस लोकांचा सहभाग आहे इथं.
आणि सुरुवात आज काय काय कामं केले तुम्ही या सुरुवात?
आम्ही सुरुवातीला हा जो मशानभूमीकडे जो रस्ता येणार आहे याच्याकडे झाडं, काही गडारी वगैरे काढल्या, काही कचरा वगैरे जाळला. आम्ही दर रविवारी ही मोहीम आम्ही ठरवले की दर रविवारी ही मोहीम आम्ही चालू राहू देणार.
ही मोहीम आता नेहमी सुरू राहणार आहे.